सचिन लोमटे यांनी घातलं आई तुळजाभवानीला साकडं तुळजापूर मतदारसंघातून माननीय आमदार राणा सिंह पाटील यांच्या ऐतिहासिक विजयाबद्दल तुगाव येथील दादाप्रेमी सचिन लोमटे व कार्यकर्ते यांनी दादांना शुभेच्छा देऊन लवकरच विधानसभेत मंत्रिपद देण्यात या यावे यासाठी महाराष्ट्राची आई तुळजाभवानीला साकडं घालून आभार मानले यावेळी सचिन लोमटे यांनी युनिक धाराशिव न्यूजला काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूयात कारण म्हणजे सचिन लोमके तुळजापूर मतदारसंघातील पुबाव या गावातील मी एक मतदार आहे या ठिकाणी राणादादांना दुर्घोसाच्या मताने या ठिकाणी तुळजापूर मतदारसंघातील सर्व मतदार आणि लाडक्या वहिनी मतदान रूपी आशीर्वाद देऊन त्यांना दूरघोसाच्या मताने या ठिकाणी विजय दिलेला आहे त्याबद्दल त्यांचे मी एक मतदार म्हणून त्यांना कारण दादा हे दिशादर्शक आणि विकासात्मक कामावर त्यांनी जोर दिलेला आहे आणि त्याच्या जोरावरच धाराशिव जिल्ह्याचा कायापालट झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील त्याच तक आणि त्याच जोमाने निश्चितपणे निश्चितपणाने या ठिकाणी धाराशिवचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी एवढंच या ठिकाणी सांगतो आणि तुळजापूरच्या या मतदारसंघातून आई तुळजाभवानीला मी साकडं घालतो की येणाऱ्या काळामध्ये राणा पाटलांना विधानसभेमध्ये मंत्रिमंडळामध्ये व मंत्रिपद म्हणजेच लाल दिवाची गाडी राणा पाटलां निश्चितपणे द्यावी एवढंच या माझ्या सर्व আশ্বাস করতো আনিকা মিথো